नमस्कार मैत्रिणींनो, Rani Tailoring Class तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आता कसं होतंय बघा, एकाच बाजूला ब्लाऊज पीसला काट येतात, त्याच्यामुळे आपल्याला डिझाईन बनवायला काटच राहत नाही. तर अशा वेळी काय करायचं बघा, असा आपल्याला मॅचिंगचा कपडा आणायचा आहे आणि त्याची आपल्याला डिझाईन बनवायची आहे. तर बघा, मी काटाच्या मॅचिंगचा कपडा आणलेला आहे आणि त्याची आपल्याला डिझाईन बनवायची. तर इथे मी बॅक कट करून घेतलेला आहे. आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे गळ्याची रुंदी आणि उंची. तर पहा, आपली पूर्ण उंची चौदा आहे, गळ्याची उंची साडेदहा आहे आणि रुंदी अडीच इंच घेतलेली आहे. तर पहा, आपल्याला कॅनव्हास पेपरवरती गळा आखून घ्यायचा आहे. तर मी कॅनव्हास पेपर डबल फोल्ड केलेला आहे. तर इथे आपल्याला गळ्याची रुंदी टाकायची आहे अडीच इंच आणि उंची टाकायची आहे साडेदहा इंच. तर पहा, आणि खालच्या बाजूला मी पावणे तीन इंच घेतली आहे रुंदी, कारण गळा थोडासा डीप पाहिजे म्हणून. आणि असा चौकोन आखून घ्यायचा आहे. आणि इथे आता आपल्याला पानाचा आकार द्यायचा आहे. तर पहा, या पद्धतीने आपल्याला पानाचा आकार देऊन घ्यायचा आहे. असं व्यवस्थित आपल्याला आखून घ्यायचं आहे. तर पहा, आपला गळा आखून झालेला आहे आणि आता आपल्याला ते दुसऱ्या बाजूला आखून घ्यायचंय. तर बघा, खाली आपण जे आखलेलं आहे ते थोडंसं दिसतंय, त्याच्यावरतीच परत आपल्याला आखायचंय. म्हणजे आपल्याला असा तीन वेळा गळा आखायचा आहे. बघा, ही दुसरी वेळ आहे आणि थोडंसं लाईट दिसतंय ते आपल्याला डार्क करून घ्यायचंय. तर पहा, इथे पण आखून झालेला आहे. त्याआधी आपण बाहेरच्या बाजूला एक इंच अंतर ठेवून बाहेरच्या पानगळ्याचा आकार द्यायचा आहे. बघा, मी सेम घेतलेला आहे एक एक इंच आणि आता हे आपल्याला आखून घ्यायचंय. पहा, तर या पद्धतीने आपल्याला गळा आखायचा आहे. त्यानंतर बघा, हे जे आहे दुसऱ्या बाजूला तो आपल्याला डार्क करून घ्यायचा आहे. म्हणजे ते कसं आपला गळा जो आहे हे फोल्ड केल्यामुळे दोन्ही बाजूचे शेप दिसत नाही, त्यामुळे आपल्याला हे असं आखून घ्यावं लागतं. तर या पद्धतीने आपल्याला गळा आखून घ्यायचा आहे. पहा, इथे पण थोडंसं लाईट दिसतंय, ते आपल्याला डार्क करून घ्यायचंय. तर पहा, या पद्धतीने आपला गळा आखून झालेला आहे. तर असं समोरासमोर आखण्यासाठी आपल्याला तीन वेळा गळा आखावा लागतो. तर खूप छान असा गळा आलेला आहे आणि बाहेरचं आपल्याला ते कट करून घ्यायचंय.
तर जास्तीचा कॅनव्हास पेपर मी कट करून घेतलेला आहे आणि हा कपडा आहे आणि ह्याच्यावर आता आपल्याला कॅनव्हास पेपर ठेवून ते जोडून घ्यायचं आहे. जास्तीचा कपडा कट करून घ्यायचा आहे. त्याआधी आपण कॅनव्हास पेपर हलवू नये म्हणून त्याला पिना लावून घ्यायच्यात. तर बघा, नवीन शिकत असताना आपल्याला पिनाचा जास्तीत जास्त वापर करायचा आहे, म्हणजे आपण कॅनव्हास पेपर ठेवलेला असतो तो हलणार नाही म्हणून पिना लावायच्यात. तर मी इथे जास्तीचा कपडा कट करून घेतलेला आहे आणि इथे आपल्याला आता शिलाई मारून घ्यायची. तर पहा, व्यवस्थित शिलाई मारायची आहे, आपल्या गळ्याचा शेप बिघडला नाही पाहिजे. इथे बघा, पानाचं जे टोक आहे तिथे आपल्याला छान फिनिशिंग करून घ्यायची आणि छान असा तिथे कपडा फोल्ड करायचा आहे. तर पहा, या पद्धतीने आपला फोल्ड करून झालेला आहे. त्यानंतर ह्या पिना लावलेल्या आहेत त्या काढून घ्यायच्यात आणि बॅक जो आपण कट केलेला होता तो घ्यायचा आहे आणि त्याला आपल्याला पूर्ण अस्तर जोडून घ्यायचं आहे. पहा, या पद्धतीने आपल्याला अस्तर जोडायचं आहे, गुड्या पडून द्यायच्या नाहीत, प्लेन असं आलं पाहिजे. तर पहा, या पद्धतीने जोडायचंय. इथे पहा, हा गळा आपण आखून घेतलेला आहे. असं गळ्याच्या मध्यभागी आपल्याला खूण करायची आणि खाली पण करायचा आहे, जेणेकरून हा आपण पॅच ठेवत असतो त्यावेळेला खालच्या बाजूला तिरकं होतं, तसं होऊ नये म्हणून आपल्याला खाली खूण करून घ्यायची. आणि हा जो पॅच आपण तयार केलेला आहे त्याला पण मध्यभागी खूण करायची आहे. असं बरोबर ठेवायचं आहे आणि त्याला आपल्याला पिना लावून घ्यायच्यात. तर पहा, मी इथे पिना लावून घेतल्या आहेत. खालच्या बाजूला पण पिन लावायची आणि आपण हे जे पेन्सिलने जे आखलेलं आहे त्याच्यावरती आपल्याला शिलाई मारायची. बघा, व्यवस्थित अशी शिलाई मारायची. इथे बघा, इथे कॉर्नरला आपल्याला व्यवस्थित शिलाई मारायची, कारण तिथला शेप बिघडून द्यायचा नाही. तर अशी शिलाई मारून घ्यायची. त्यानंतर बघा, आपल्याला पाव इंच अंतर सोडून मधला कॅनव्हास पेपर कट करून घ्यायचा आहे, म्हणजेच गळा असं कट करायचा आहे. शिलाई कट होऊन द्यायची नाही आणि कात्रीने आपल्याला थोडं थोडंसं असं कट करून घ्यायचंय.
त्यानंतर बघा, आतून जो आपण पॅच जोडला होता तो बाहेरच्या बाजूला घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती दाब शिलाई मारायची. बघा, मी या पद्धतीने दाब शिलाई मारली आहे. इथे आपली दाब शिलाई मारून झाली आहे. आता आपल्याला बनवायचे आहेत पोटली बटन. तर पोटली बटनसाठी मी हा कॉन्ट्रास्ट कलरचा कपडा घेतला आहे. बघा, पोटली बटन बनवण्यासाठी त्याच्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. तर गाऊनचं माझ्याकडे थोडासा कपडा होता, त्याचे तुकडे करून मी त्याच्या मध्यभागी घालण्यासाठी घेतलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये असं हाताने थोडीशी गोळी करायची आणि त्याच्यामध्ये घालायचंय आणि धाग्याने असं चांगलं पॅक करून घ्यायचंय आणि कात्रीने असं कट करायचं आहे. आपल्याला गळ्याला पुरतील एवढे पोटली बटन बनवून घ्यायचे. तर पहा, मी एवढे पोटली बटन बनवून घेतले आहेत. आणि बघा, परत एकदा तुम्हाला दाखवते की कसे बनवायचे. तर बघा, मी कॉटनच्या कपड्याचा असा रोल करून मध्यभागी घातलेला आहे आणि असं थोडंसं पिळा करून घ्यायचंय आणि त्याला धाग्याने चांगलं आवळायचंय, म्हणजे ते गोल होतं. तर पहा, वरच्या बाजूला आपल्याला दोन गाठणी मारून घ्यायच्या. तर बघा, या पद्धतीने आपल्याला पोटली बटन बनवून घ्यायचे. आणि पोटली बटन लावण्यासाठी आपल्याला सिंगल दाब वापरायचा आहे. तर बघा, वरच्या बाजूला शोल्डरच्या इथे अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे, म्हणून मी ते सोडून आपल्याला एक एक इंच अंतरावरती खून करायची आहे. तर पहा, या पद्धतीने आपल्याला खुणा करून घ्यायच्यात. अशा खुणा करून झाल्याच्या नंतर आपल्याला हे असं एकावर एक ठेवून घ्यायचंय आणि दुसऱ्या बाजूला ते उमटवायचं आहे. तर खडू असल्यामुळे ते दुसऱ्या बाजूला उमटतं. तर बघा, थोडंसं लाईट झालेलं आहे, ते डार्क करून घ्यायचंय. आणि आपल्याला पोटली बटन बसवण्यासाठी सिंगल दाब वापरायचा आहे. तर मी ते सिंगल दाब वापरलेला आहे. सिंगल दाबमध्ये आपल्याला दोन प्रकार असतात, डाव्या हाताचा आणि उजव्या हाताचं. जे तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल तो दाब आपल्याला बसवायचा आहे. तर माझ्याकडे दोन्हीही दाब आहेत. बघा, आपल्याला या पद्धतीने एक एक पोटली बटन लावून घ्यायचंय.
पूर्ण गळ्याला आपल्याला याच पद्धतीने बटन लावून घ्यायचे. हे पोटली बटन बनवायला पण जरा वेळ लागतो, म्हणून मी आधीच बनवून ठेवले होते. तर आपल्याला तसंच करायचं आहे, म्हणजे डिझाईन बनवताना आपल्याला जास्त वेळ लागत नाही. सगळी आधी तयारी करून ठेवायची, नंतरच मग आपल्याला शिलाई करायला घ्यायचे. तर बघा, बोलता बोलता आपले एक साईडचे पोटली बटन लावून झाले आहेत आणि दुसऱ्या बाजूचे पण आपल्याला याच पद्धतीने लावायचे. तर बघा, या पद्धतीने आपल्याला पोटली बटन लावून घ्यायचे. सध्या ह्या पोटली बटनची खूप फॅशन आहे, साधं सिंपल छान वाटतं. आणि ते पोटली बटन आपले लावून झालेत. तर बघा किती छान वाटतात. आणि आधी आपल्याला बॅकला टक्स मारून घ्यायचे आणि कमरेची पट्टी पण जोडून घ्यायची. तर मी ते थोडासा कपडा कट करून घेतलेला आहे आणि कमरेची पट्टी जोडायची. इथे पहा, खूप सुंदर अशी डिझाईन झाली आहे आणि आतल्या बाजूला आपल्याला पायपिंग लावायची आहे. तर मी इथे कॉड पायपिंग आधीच तयार करून घेतली आहे. तर अशी या पद्धतीने आपल्याला लावून घ्यायची. त्यासाठी आपल्याला इथे दुसऱ्या बाजूचा दाब लावायचा आहे, उजव्या बाजूचा. तर बघा, इथे आपल्याला या पद्धतीने कॉड पायपिंग लावून घ्यायची. तर एका ताईंची कमेंट आली की छत्तीस साईज कटोरी ब्लाऊजची क पेपर कटिंग दाखवा. तर मी नक्की दाखवणार आहे. तर मला थोडासा वेळ द्या, मी नक्की त्या विषयावर व्हिडिओ बनवणार आहे. ब्लाऊजचे कस्टमर खूप असतात म्हणून मला व्हिडिओ बनवायला वेळ भेटत नाही, पण तेवढ्यातनंही वेळ काढून मी व्हिडिओ नक्की बनवेन. तर आपले इथे कॉड पायपिंग लावून तयार झाली आहे. तर मी बाहीला पण असेच पोटली बटन लावले आहे. तर इथे आपला ब्लाऊज तयार झाला आहे. कशी वाटली ब्लाऊजची डिझाईन नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.